की जी परिस्थिती गेले जवळजवळ आपण असं समजू की वीस वर्ष महाराष्ट्रात होती, ही चार पक्ष, युतीत दोन पक्ष होते, आघाडीत दोन पक्ष होते. ही परिस्थिती उत्तर प्रदेशात तीस वर्ष होती. भाजप, बसपा, सपा, काँग्रेस, आता दोनच पक्ष उरले. बंगालमध्ये काँग्रेस, डावी आघाडी, मग ममता आली, भाजप उशिरा सुरू झाला, आता दोनच पक्ष आहेत. तेव्हा ही जी ट्रान्झिशनल परिस्थिती असते त्याच्यावर तुम्ही निकाल लावून चालत नाही. महाराष्ट्रात दोन पक्ष राजकारणात येतील असं माझं मत आहे. म्हणजे एक भाजप असणार, दुसराही असेल तो अशा यांच्यासारखा अतिरेकी नसेल. अतिरेकी म्हणजे तोंडाळ, पण जे पोलरायझेशन होतं त्या पोलरायझेशन म्हणजे ध्रुवीकरणामध्ये हळूहळू करत लोक एका पोलकडे जमायला लागतात की जो ज्यांना आधार वाटतो आयुष्याचा, आणि तो भाजप झालाय, त्याला पर्याय नाही. ते तात्पुरतं. आत्ता तुम्ही बारकाईने बघाल तर आमच्या मालवणीमध्ये एक फार चांगली म्हण आहे, उन्हाळ्यात कोकणातल्या नद्या आटतात, ज्या काही छोट्या मोठ्या आहेत त्या, आणि मग अडकलेलं पाणी असतं, तिथे एखादा डोह असतो, त्याच्यात गळ टाकला तर मासा मिळतो. तर तो गळ टाकला की मासा मिळाला, आम्ही घेऊन चाललोय, कोणतरी भेटला, अरे कुठे कुठे, नाही तू मासा घे, कुठे ते दाखवायचं नसतं. म्हणून त्याला मालवणीत म्हण आहे, मासो देवचो कोंड दाखवणे. डोह म्हणजे कोंड, तो कुठे मिळतोय दाखवायचं नाही, मासा घेऊन जा. त्याला मंत्रिपद दिली आहेत, हो मंत्रिपद दिली आहेत. आता तुम्ही म्हणाल सगळं मला उघड करायला लावू नका, अनेकदा ती स्ट्रॅटेजी असते. म्हणजे मी काय स्ट्रॅटेजिस्ट नाही भाजपचा, पण मी अंदाज बरोबर करतो, त्यामुळे मी जास्त बोलू नये असं मला अनेक जण सांगतात. तर तुम्ही एक गंमत लक्षात घ्या, चौदा महिने आता संपतील, सोळा आमदारांचा प्रश्न सुटला का हो? सगळ्यांचे ऊर बडवून झालेले, ते अजून अपात्र होत नाहीत. आणि सगळं फिरून कुठे आलं? विधानसभेच्या अध्यक्षाकडे. बरोबर आहे. उपमुख्यमंत्री केले, नऊ नऊ दहा दहा मंत्री केले, सभापती का नाही दुसऱ्याचा केला हो? सभापती का नाही केला? हे जे सगळे फुटलेले आहेत त्यांना पात्र ठेवायचं की अपात्र ठेवायचं ह्याचे अधिकार कोणाकडे आहेत? त्याचं नाव राहुल नार्वेकर. तो कुठल्या पक्षाचा आहे?
राजकारण असं समजून घ्यायचं असतं. तुम्ही आत्ता काय मिळणार याच्यापेक्षा लॉंग टर्म काय मिळणार हे बघावं लागतं. आणि हे आजचं नाही, मोदींनी चौदाच्या निवडणुकीत मुलाखत देताना सांगितलं होतं की ज्याला झटपट काहीतरी पाहिजे ना तो तांदूळ, गहू, बाजरी पिकवतो, ज्याला चांगलं उत्पन्न पाहिजे तो बागायती करतो, पण ज्याला दीर्घकाळ आरामात आयुष्य जगायचंय तो फळ बागायती करतो. चाळीस पन्नास वर्ष फळं येत राहतात. त्या उद्धव ठाकरेंना ताबडतोब मुख्यमंत्री पाहिजे होतं, मिळालं, बरोबर आहे. अजितदादांना ताबडतोब उपमुख्यमंत्री पाहिजे होतं, झाले. पण आज सुद्धा सगळे सर्वे घ्या, नंबर वनचा नेता देवेंद्र फडणवीसच मिळतो. किंवा मासा दिला, कोंड कुठे दाखवले का? हे लक्षात घ्या. आणि दुसरी गोष्ट लक्षात घ्या की हे सगळं बोलणं सोपं असतं, पण एकनाथ शिंदे असो किंवा अजितदादा असोत, या दोघांनी स्वतःच्या नेतृत्वाखाली इतके आमदार निवडून आले असं झालंय कधी? देवेंद्रनी दोनदा आणले. आणि त्यामुळे नेता नसेल तर उपयोग नाही. मला ते मी मगाशी तुम्हाला उदाहरण दिलं की गाडीत बसा उतरा ते ठीक आहे, पण गार्ड आणि मोटरमन कोण ठरवणार? ते दिल्लीत बसलेत. जोपर्यंत ते कोणाला गार्ड आणि हे ठरवत नाहीत तोपर्यंत तुम्ही किती काही करा, काही उपयोग नाही, काही उपयोग नाही.
भाऊ, या मुलाखतीचा शेवटचा प्रश्न विचारतो नेहमीप्रमाणे, म्हणजे तो तुम्हालाही अपेक्षित असेल आणि मला वाटतं प्रेक्षकांनाही अपेक्षित असेल. दोन हजार चौदाला तुम्ही भाकीत केलं होतं भारतीय जनता पक्ष अमुक इतक्या जागा जिंकणार, आणि तुमचा अंदाज अगदी परफेक्ट खरा ठरला. दोन हजार एकोणीसलाही तुम्ही भाकीत केलं आणि तसंच झालं. दोन हजार चोवीसच्या निवडणुका आता दृष्टिक्षेपात आहेत, त्यामुळे आता सगळ्यांना पुन्हा एकदा भाऊ तोरसेकर काय सांगतायत तो आकडा, रतन खत्रीचा नाही आकडा.
ते मी भाकीत केलं असं नाही, मी पुस्तकच लिहिलं होतं व्यवस्थित दोन हजार चौदा आणि दोन हजार चौदा पण नाही, जेव्हा मोदी उमेदवार नव्हते तेव्हा मी लिहिलेलं होतं ते. हे दोन हजार तेराची जानेवारी ते एप्रिल मी पुण्यनगरीत एक लेखमाला लिहिली होती, सत्तावीस लेख होते माझे. आणि मग त्या लेखमालेवर बराच राजकीय दबाव आला. त्या बिचाऱ्यांना मी म्हटलं बंद करा लेख, माझी लेखमाला, मी विषय बदलणार नाही, मला पाहिजे तेच लिहितो मी, तुम्ही बंद करा. मग जेव्हा जुलैमध्ये मोदींना उमेदवार करण्यात आलं तेव्हा सच्चिदानंद शेवडेंनी सांगितलं त्याचं पुस्तक करू, आणि मग ते पुस्तक झालं. दोन हजार अठरामध्ये गणेशोत्सवामध्ये ठाण्याच्या मला एकाने प्रश्न विचारला की तुम्ही तेव्हा केलं होतं तर आत्ता एकोणीसबद्दल तुमचं काय मत आहे? तेव्हा मी तिथे जस्ट बोलून गेलो की तीनशे प्लस होतील. मग आमचे प्रकाशक मागे लागले, मग परत एकदा पुस्तक लिहिलं. मी पुस्तक लिहिलं होतं, म्हणजे रितसर लॉजिकली हे का शक्य आहे हे पुस्तक लिहिलं होतं.
आणि त्यामुळे भाकीत नाही, मी राजकारणाचा माझा जो अभ्यास आहे आणि निवडणुकांचा अभ्यास आहे त्याच्या आधारावर केलं होतं. आणि आजचा माझा अंदाज असा आहे की मोदी भाजपसाठी, मी एन डी ए नाही म्हणत आहे, भाजपसाठी साधारण सव्वा तीनशे ते साडेतीनशे. आता तुम्हाला आवडलं म्हणून टाळ्या वाजवू नका, आवडलं म्हणून टाळ्या वाजवू नका, त्याच्या मागे एक लॉजिक आहे, त्याच्या मागे एक लॉजिक आहे.
तर त्यामागचं लॉजिक समजून घ्या
मी तुम्हाला लॉजिक सांगतो की आता तुम्हाला सगळे सर्वे निघतील, सगळं होईल, सगळे सांगतील पाचशे त्रेचाळीस जागांसाठी निवडणूक आहे. मित्रांनो, पाचशे त्रेचाळीस जागांसाठी निवडणूक नाही आहे. त्यापैकी तीनशे मला वाटते अकरा जागा अशा आहेत की त्याच्यासाठी निवडणूकच नाही आहे. तिथे येणार कोण येणार आहे जवळजवळ, म्हणजे आपण अकरा सोडून द्या, पण तीनशे जागा अशा आहेत की ज्याच्यासाठी निवडणूक म्हणजे उपचार होईल, उपचार होईल, पण निकाल कुठचे लागणारे ठरलेले. आणि त्या तीनशे पैकी सव्वा दोनशे जागा बीजेपीच्या आहेत, ऑलरेडी जिंकलेले. म्हणजे मग माझा अंदाज जो सव्वा तीनशेचा आहे तो पूर्ण करण्यासाठी भाजपला आणखी शंभर ते सव्वाशे जागा जिंकायच्या आहेत.
भाऊ, पण त्या त्या का त्याच
ते झालं. आता त्याचं कारण असं आहे मित्रांनो की दोनशे चोवीस जागी एकोणीस साली भाजपने पन्नास टक्क्यापेक्षा अधिक मतं मिळवली, त्यामुळे समोरची मतं एकत्र असती तरीही पडलेच असते, बरोबर आहे. दिल्लीच्या सात जागा आहेत, त्या सात जागा पन्नास ते सत्तर टक्के मतांनी आलेल्या आहेत, त्यामुळे समोरच्यांची बेरीज केली तरी ते एकोणपन्नास ते तीस इतकी होते. ते कसं हरवणार सांगा? दोन्ही काँग्रेस आणि एकत्र आले तो होणार. तर दोनशे चोवीस जागा आणि मला वाटते किती होतात बघा तुम्ही, साधारण ऐंशी पंच्याऐंशी जागा अशा आहेत की ज्या बिगर बी जे पी पन्नास टक्क्यापेक्षा अधिक आलेत. आणि म्हणून या पन्नास टक्क्यापेक्षा अधिक जाग टक्क्यांनी ज्या जागा त्या त्या पक्षाने जिंकल्यात त्यांच्यासाठी ती निवडणूक समोर एकत्र मतदान झालं, मतविभागणी टाळली तरी त्यांच्याच आहेत. एक पाच सात टक्के कमी झाले म्हणून उमेदवार पडत नाही. आता राहिलेल्या जागा तुम्ही आता एकटं युपी घेतलं तर युपीमध्ये ऐंशी पैकी चाळीस जागा बीजेपीने पन्नास टक्क्यापेक्षा अधिक मतांनी जिंकल्या आहेत. ज्या वेळेला मायावती आणि अखिलेश एकत्र होते तरीही त्या जागी पन्नास टक्क्यापेक्षा अधिक मतं बीजेपीला मिळालीत. तिथे त्याच्यात आणखीन कोण आणला म्हणून कसं काय जिंकणार? It's simple as that. आणि असं ड्रास्टिकली नाही नाही बीजेपीला पाडायचेच असं ठरवून लोक बाहेर पडणार आहेत का? तर आत्ता तरी तशी सिच्युएशन नाही आहे. जशी लोकपालच्या वेळेला होती तशी कुठलाही प्रसंग आज नाही आहे आणि त्यामुळे ड्रास्टिकली मतांमध्ये फरक पडेल असं नाही आहे. आणि आणखीन एक भाग असा असतो की जोपर्यंत चांगला काही अल्टरनेटिव्ह नाही आहे तोपर्यंत तुम्ही आहे ती वस्तू जपून वापरता, अल्टरनेटिव्ह मिळाला की अडगळीत टाकता, दोनशे सहावरून चव्वेचाळीसवर आणता. मतदाराचा मे मतदार कसा विचार करतोय हे लक्षात घ्या तुम्ही. तो म्हणतो ठीक आहे ना, पण तुम्ही मला अल्टरनेटिव्ह देत नाही आहेत. राहुल गांधी हा अल्टरनेटिव्ह का नाही ना? आणि बाकी सगळ्यांना राहुल गांधी हाच अल्टरनेटिव्ह म्हणून घ्यायला लागेल, कारण सगळ्यात मोठा पक्ष बाहेर ठेवून विरोधातला तुम्ही आघाडी बनवू शकत नाही. म्हणजे काँग्रेस आलं, काँग्रेस पाहिजे, मग राहुल घेतला पाहिजे, आलं सोपं. हे सोपं लॉजिक असतं मित्रांनो. आणि म्हणजे तुम्हाला एक गंमत सांगतो, आता तुम्ही तमिळनाडूच्या चाळीस जागा घ्या, एकोणचाळीस चाळीस जरा, तुमच्या केरळच्या वीस जागा घ्या, साठ झाल्या. त्याच्यानंतर आंध्र प्रदेश आणि तेलंगणा मिळून बेचाळीस जागा होतात, एकशे दोन जागा आहेत, बरोबर. त्याच्यामध्ये ओरिसातल्या काही जागा टाका, अशा तुम्ही जवळजवळ शंभर सव्वाशे जागा सोडल्या की जिथे बीजेपी फार तगडी नाही आहे. त्यामुळे या शंभर जागा बीजेपीचं डिपॉझिट जाईल, मी मान्य करतो. बीजेपीच्या सव्वा दोनशे पन्नास टक्क्यापेक्षा अधिकच्या जागा वगळल्या आणि या शंभर जागा वगळल्या, तीनशे पंचवीस जागा वगळा, पाचशे त्रेचाळीसमध्ये साधारणतः दोनशे वीस दोनशे पंचवीस जागा उरतात. त्या दोनशे पंचवीस जागा बीजेपी लढू शकते अशा आहेत, आणि ज्यावेळेला लढू शकते त्यावेळेला त्या जिंकू शकते. मग त्या साधारण सव्वा दोनशे मधल्या शंभर जागा बीजेपीने जिंकल्या तरी सव्वा तीन सव्वा दोनशे अधिक शंभर सव्वा तीनशे झाले ना. मी सर्वे नाही घेत मित्रांनो, मी तर्कशास्त्रावर जातो. मी जेव्हा दोन हजार चौदाच्या बाबतीत मी केलं होतं तेव्हा पण मी सगळा जो निवडणुकांचा जुना इतिहास तपासला होता निकालांचा, त्याच्यामध्ये तीनशे बत्तीस जागा अशा होत्या की भाजपने कधी ना कधी जिंकल्या होत्या. पाच वेळ, दोन वेळ, एकदा एकदा पडलं, दुसऱ्यांदा आले, तिसऱ्यांदा जिंकलं, असं जे होतं अशा तीनशे बत्तीस तर तीनशे बत्तीस बीजेपी फाईटमध्ये होती. आणि मग फाईटमध्ये आणि स्ट्रॉंग सेनापती आहे, नेता आहे, तर तो त्यातल्या पंच्याहत्तर टक्के जागा जिंकेल. तो आकडा किती आला? पावणे तीनशेवर आला ना, म्हणजे दोनशे बहात्तरच्या प्लस आला. दोनशे बहात्तर म्हणजे मेजॉरिटी, आणि म्हणून मी मेजॉरिटी म्हटलं होतं.
मी सर्वे घ्यायला गेलो नाही, तीनशे बोललो होतो तेव्हा चारशे अकरा जागा बीजेपी लढत देऊ शकते. लक्षात ठेवा, लढत देणं याचा अर्थ उमेदवार उभा करणं नाही. जिंकण्यासाठी लढतात त्याला लढत म्हणतात. उमेदवार उभा करणं म्हणजे बोज्जाला हात लावणं असतं, हा फरक असतो. आणि त्यामुळे जर बीजेपी चारशे अकरा जागी फाईट देऊ शकते अशी परिस्थिती असेल तर त्यातले तीनशे येणार, हे सोपं लॉजिक होतं. आजचं लॉजिक असं आहे की बीजेपी जर, आता एक गोष्ट असते, <clears throat> तुम्हाला आठवत असेल ना, गावस्कर ओपनिंगला यायचा, सचिन तेंडुलकर ओपनिंगला यायचा. त्याचा हेतू काय होता, त्याचा जोडीदार पडला ठीक आहे, दोन किंवा तीन विकेट पडेपर्यंत आपल्या साधारण दीडशे दोनशे रन्स होऊन जातील. मग मध्ये वेंगसरकर, विश्वनाथ वगैरे असे यायचे आणि मग ते तीनशे साडेतीनशे पर्यंत घेऊन जायचे. आता इथे लक्षात ठेवा, एकटा मोदी नावाचा माणूस या बाजूला आहे म्हणजे सव्वा दोनशे झालेले आहेत. कळलं तुम्हाला? आता बाकीचे चंद्रकांत दादा हे वेंगसरकर आहेत किंवा असे कोण आणखीन देवेंद्र असतील किंवा नितीन गडकरी असतील, हे सगळे नंतर येणार आहेत, पण ऑलरेडी सव्वा दोनशे रन झालेले आहेत आणि तिथून सव्वा तीनशे साडेतीनशेवर घेऊन जायचे अशी लढत आहे. हा विचार सुद्धा जर विरोधकांच्या डोक्यात नसेल तर ते बोंबलायला मोदींना हरवणार म्हणजे काय मला कळत नाही. म्हणून मी अनेकदा ते सांगतो की आम्ही हरवणार, वेस्ट इंडिजला हरवणार. वेस्ट इंडिज ते सगळे गोरे आहेत ते, म्हणजे यांना काळे आहेत की गोरे माहीत नाही. वेस्ट इंडिजमध्ये गोरा आला कोण? गोरा आला कोण सांगा मला. म्हणजे तुम्हाला जो संघ पण माहिती नाही त्याला तुम्ही हरवणार कसे तुम्हाला? आणि मोदी, मी आणखीन एक सोपं उदाहरण सांगतो, मी नेहमी सांगतो की आपण बाजारात गेलो, वस्तू खरेदी करतो, त्या खरेदीमध्ये तो तोलून मापून देतो ना, तो एक काय बटाटा किंवा कांदा उचलला की पारडं वर जातं, परत टाकला खाली जातं. तो शेवटचा बटाटा कांदा आहे ना, त्याचं नाव नरेंद्र मोदी. तो मला काँग्रेसकडे विरोधी पक्षात दाखवा, मी म्हणेन मोदी हरतो म्हणून. पण या क्षणी मला जर तसा बटाटा कांदा I N D I A मध्ये दिसत नसेल तर मग ते हरणं स्वाभाविक आहे, स्वाभाविक आहे. आणि त्यामुळे ते जितक्या जिद्दीने जितक्या जिद्दीने लढतील. एक फरक काय माहिती का मित्रांनो, विरोधी पक्षांनी मोदीबद्दल बोलायचं बंद करावं तरी बीजेपीच्या जागा कमी होतील.
आणि मी नाही सांगत आहे, दोन हजार तेरामध्ये शाहिद सिद्दीकी नावाचा एक उर्दू पत्रकार आहे, तो अनेक चॅनेलवर सांगायचा, यार उसके बारे में बोलो तो बोलना तो छोड़ो, आप उसको मदद कर रहे हो, उसका नाम लेना छोड़ दो. पण नाही, ते आपली ती कथा आहे ना, तो वाल्या कोळी मरा मरा म्हणता म्हणता वाल्याचा वाल्मिकी झाला. तो मरा मरा म्हणत होता, पण ऐकलं गेलं राम राम, आणि त्या जपाने तो त्याचं कल्याण झालं. तसं यांचं आहे. यांना म्हणजे कशासाठी लढणार आहोत, काय लढणार आहोत याचा जर तुमच्याकडे थांग पत्ता नसेल. एक आणखीन गोष्ट तुम्हाला सांगेन, त्या प्रशांत किशोरने सांगितलेली, त्या बरखा दत्तला मुलाखत देताना तो म्हणाला की हा माणूस पंधरा वर्ष आर एस एसचा प्रचारक होता आणि प्रचारक याचा अर्थ तो त्या जिल्ह्यात पब्लिक ट्रान्सपोर्ट वापरणार, सायकल वापरतो, रिक्षा मिळेल ते आणि त्याने फिरायचं. असा तो पंधरा वर्ष किती जिल्हे फिरलाय. त्यानंतर तो पंधरा वर्ष पक्षाच्या संघटनेत होता, त्याला आतून बाहेरून बीजेपी माहिती आहे, संघटना, राजकीय संघटना. आणि बारा वर्ष गुजरातचा मुख्यमंत्री होता, त्याला आतून बाहेरून ॲडमिनिस्ट्रेशन माहिती आहे, पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन माहिती आहे. तो मला ह्या तीन गुण असलेला कोण दुसरा मला दाखव, तो मोदीला हरवेल. बरखाला त्याने विचारलं, तू सांग कोण आहे तो. मी तेच सांगतो, मोदींना पर्याय मोदी असावा लागतो ना. मोदींना पर्याय मोदी नसेल तर तुम्ही हरवणार कसं सांगा ना. नाही ना, हा उत्तम फुटबॉल खेळतो, हा सचिन तेंडुलकरला हरवणार कसं, बोलायला हरवणार सांगा ना. त्यामुळे हे इतकं कशातलंही काही तिकडचं इकडे आणतात वडाची साल. आता परवा शरद पवारांनी पत्रकार परिषद मी बघत होतो, मला वाटलं समोर इतकी दुधखुळी पोरं बसली आहेत का ती काय काय माईक घेऊन येतात ती. ते म्हणाले तमिळनाडूमध्ये काय आहे बीजेपी शून्य, केरळमध्ये बीजेपी शून्य, आंध्र प्रदेश बीजेपी शून्य, तेलंगणा बीजेपी शून्य, कर्नाटक बीजेपी शून्य. अरे कर्नाटकात अठ्ठावीस पैकी सव्वीस खासदार बीजेपीचे आहेत. तिथला मुख्यमंत्री, ही विधानसभेची गोष्ट आहे, लोकसभेची नाही. गेल्या वेळेला सुद्धा विधानसभा बीजेपी हरली होती, पण लोकसभेला अठ्ठावीस पैकी सव्वीस जागा बीजेपी जिंकली होती. आणि पवार सांगतात कर्नाटक बीजेपी शून्य, तिकडे कुठे अमुक ठिकाणी बीजेपी शून्य. अरे राजस्थानमध्ये हरले, पंचवीसच्या पंचवीस जागा जिंकल्या आणि त्या पंचवीस राजस्थानपैकी तेवीस जागी बीजेपी पन्नास टक्क्यापेक्षा अधिक आहे. त्यामुळे पवार सांगतात बघा तो चंद्र कसा उगवलाय.
हे सगळे बघतात, वा वा लँडर पण दिसते म्हणणार. पत्रकार बसलेले म्हणतात लँडर पण दिसते असं म्हणतात. हा इतका मूर्खपणा असेल तर त्यांचं ऐकून तुम्हीही भरकटता. त्यामुळे हे ऐकायचं कमी करा, ऐकायचं थोडं कमी करा. आणि डोळस असाल तर ऐका, म्हणजे ते पचवता आलं पाहिजे तुम्हाला, त्यातलं खोटं ओळखता आलं पाहिजे, तर मग हे समजतं. आणि इतकं शांतपणे तो शेखर गुप्ता म्हणाला होता ना एकोणीसच्या निकालानंतर, आम्हालाही दिसत होतं पण आम्हाला बघायचं नव्हतं. आता इथे प्रॉब्लेम कळतो तुम्हाला, इथे प्रॉब्लेम मला बघायचं होतं, मला दिसलं, मी लिहिलं, खरं ठरलं. तर मी मित्रांनो एक आणखीन एक सोपं उदाहरण सांगतो, मी फार बोललोय खरा, पण आपण सगळे दगड बघतो, आपण सगळे दगड बघत असतो. शिल्पकार असतो ना, त्याला त्या दगडात मूर्ती दिसते, तो बाकीचं सगळं बाजूला काढून टाकतो, म्हणतो कमाल काय सुंदर मूर्ती. ती दृष्टी पाहिजे, या दगडात मूर्ती आहे हे त्या शिल्पकाराला दिसतं आणि तो शिल्पकार मोदी असतो. म्हणून तो विजय बघतो आणि ती विजय साकार करून दाखवतो. तो दृष्टिकोन असलेली माणसं बसलेली आहेत. आणि आज आणखीन एक गोष्ट आहे मित्रांनो, की मोदींना पंतप्रधान होण्यापेक्षा मोदींनी पंतप्रधान होणं हे तुमची माझी गरज आहे. हा फरक असतो. आणि याचं मी उदाहरण सांगतो, ज्यावेळेला असं असतं ना त्यावेळेला त्या माणसाला पराभूत करणं अवघड असतं. मी हे सत्याहत्तर सालची गोष्ट आहे, तुमचा तो राजनारायण म्हणून इंदिरा गांधींच्या विरोधात समाजवादी उमेदवार होता आणि ते मुंबईत त्या वरळी जांभोरी मैदानाला त्यांची प्रचारसभा होती. तर माझा एक सहकारी होता, तो समाजवादी होता आणि पत्रकार होता, नारायण पेडणेकर, त्याच्याबरोबर मी भेटायला गेलो. तर आपलं बोलत होतो राजनारायण म्हणून, तर मी त्यांना एक प्रश्न विचारला की रायबरेली की हालत क्या है. तर राजनारायण म्हटल्यावर बऱ्याच लोकांना कळणार नाही, लालूचं चित्र डोळ्यासमोर आणा की राजनारायण कळेल, तेव्हा त्यालाही विदूषक म्हणायचे. तर ते म्हणाले वो तो क्या है, रायबरेली तो मैं जीत चुका हूं, वोटिंग बाकी है. तर मला हसू आलं, याला काय माणूस बोलतो, इंदिरा गांधीच्या विरुद्ध उभा आहे, हा जिंकणार. तर मी हसलो. तर ते शांतपणे तो म्हणाले की बच्चे हो अभी, राजनीति समझनी है बहुत तुम्हें. तो म्हटलं लेकिन नेताजी वो प्राइम मिनिस्टर आपके, प्रधानमंत्री आपके सामने खड़े है ना, उससे क्या होता है, उससे कुछ नहीं होता.
अगर मैं हाथ जोड़कर भी रिक्वेस्ट करूं लोगों को कि मुझे हराओ तो भी मैं जीतूंगा. तो मतलब कैसे? जबकि इंदिरा को लोगों को हराना है तो सामने कौन खड़ा है? मुझे जीतना पड़ेगा ना. मैं ना चाहूं तो भी जीतूंगा, क्योंकि लोगों को हराना है, राजनारायण को जिताना नहीं है. तो परिणाम स्वरूप राजनारायण जीतेगा. हे जे लॉजिक आहे ना, मी हसलो होतो तेव्हा, पण आज मला कळतं की मला राजकारण शिकवणाऱ्यातला तो एक गुरु होता की कोणतरी हरतो त्यामुळे दुसरा जिंकतो, हा जो बघण्याचा दृष्टिकोन आहे हे त्यांच्याकडून शिकलो. त्यामुळे इंदिरेला हरवायचंय तर दुसरा कोणी उमेदवार नाही, मी एकटाच आहे. मी हात जोडले तरी जिंकणार आहे. लोकांना रिक्वेस्ट करीन मला पाडा, मी जिंकणार, मला नको तरी जिंकणार. तशी आज मोदींची अवस्था आहे. लोकांना मोदी पंतप्रधान म्हणून हवाय. हवं. अलीगडचं मी मध्ये त्याच्यावर एक व्हिडिओ केला होता. अलीगडचं मी त्या बुरखेवाल्या महिला बघितल्या, त्यांना किती क्लिअर व्हिजन असते. ते म्हणाले, तो मुलाखत घेणार त्यांना म्हणतो, लेकिन राहुल ये बोल रहा है वगैरे वगैरे वगैरे, फिर मोदी को हराएंगा? बोले हराओ हराओ, फिर तो बुलडोजर बाबा दिल्ली में बैठेगा, फिर कहाँ भागोगे? हे बुरख्यातली बाई सांगते. तिला किती क्लिअर व्हिजन आहे बघा, क्लिअर व्हिजन आहे. तुम्हाला तो नको ना. म्हणजे हे कसं असतं ना का, अनेकदा आज वाजपेयी खूपच चांगले आहेत ना, वाजपेयी काय, कुठे वाजपेयी कुठे मोदी, अरे मग त्यांना का नाही टिकवलं, हे आलंच नसतं ना. हा कमरेत लात घालायला आला तेव्हा म्हणाला मोदी मोदीपेक्षा वाजपेयी बरे होते. तेव्हा मग योगी येईल तेव्हा मोदीला चांगला म्हणते. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो नेहमी, की समकालीन बुद्धिमंत म्हणजे अगदी महात्मा फुल्यांचे समकालीन बुद्धिमंत बघा, त्यांनी फुल्यांचं कौतुक केलेलं नाही, फुल्यांची निंदा केलेली आहे त्यांच्या काळातल्या बुद्धिमंतांनी, जे कोणी बुद्धिमंत होते त्यांनी. शाहू महाराजांची निंदा त्यांच्या समकालीन बुद्धिमंत संपादकांनी केली आहे. बाबासाहेबांच्या समकालीनांनी बाबा बाबासाहेबांची निंदा केलेली आहे. भविष्यात ते चाळीस पन्नास वर्षानंतर ते महात्मे ठरले. तेव्हा दोनशे सत्तरचा महात्मा कोण आहे ओळखा.
सॉरी दोन हजार सत्तरचा दोन हजार सत्तरचा महात्मा कोण आहे हा तुमच्या समोर दिसतोय. कारण लक्षण काय, सगळे बुद्धिमंत त्याला धोंडे मारतायत. ते तेव्हा म्हणतील नाही नाही ह्याच्यापेक्षा मोदी काय होतो माणूस, सोन्यासारखा माणूस होता, हे तुम्ही ऐका. असं असतं. ही पद्धत असते मित्रांनो, ही पद्धत असते. आणि अगदी तुम्हाला गावरान भाषेत आता कोल्हापुरात ते सांगतो, शंकरराव मोहिते पाटील जे होते त्यांना आम्ही पंच्याहत्तर साली भेटलो होतो. त्यांनी मजेशीर गोष्ट, मी त्यांना असा प्रश्न विचारला होता की वसंतराव नाईक गेलेत आणि शंकरराव चव्हाण आले, तुम्हाला दोन मुख्यमंत्र्यांमध्ये फरक काय वाटतो? ते म्हणाले तसं नाही सांगता येणार, तुम्हाला एक गोष्ट सांगतो. एका गावात गाव पाटील होता आणि दबदबा होता. त्याला एकदा डोक्यात विचार आला, अरे दबदबा असून काय उपयोग आहे, अरे लोक समोरवर मागे काय बोलतात काय माहिती. म्हणून तो एक दिवशी फतवा काढतो, गावात कोणी मेला मला शंभर रुपये दिल्याशिवाय मुडदा जाळायचा नाही किंवा पुरायचा नाही. आता बोलणार कोण, गाव पाटील दादा होता, सगळे आपले मागे शिव्या घालायचे पण आपले द्यायचे. हळूहळू गाव पाटील म्हातारा झाला आणि त्याला पश्चाताप झाला, पण आता काय सुधारणार, कारण त्याला वाटायचं की मेलो की म्हणतील त्याला बरं झालं पिढ्या गेली. तर तो मुलाला बोलवतो आणि सांगतो की बाबा अरे असं झालंय आणि आता काय बदलता येणार नाही, पण तू तरी काहीतरी चांगलं कर की लोक माझ्याबद्दल चांगलं बोलतील, चिंता करू नको म्हणाल, तुमचं जेवढं आयुष्य आहे तेवढं व्यवस्थित जगा, लोक तुमच्याबद्दल चांगलंच बोलतील. यथावकाश गाव पाटील मृत्यू होतो, त्यांचे काय ते विधिविधी उरकले जातात. मग मुलगा आता म्हणतो मी गाव पाटील, तो मीटिंग बोलवतो आणि सांगतो आता मी आजपासून पाटील आहे आणि माझ्या वडिलांनी लावलेला फतवा तो काही मी रद्द करू शकत नाही, शंभर रुपये तर द्यायला लागतील, पण माझं काहीतरी असलं पाहिजे ना. तर एक काम करायचं म्हणाला, मुडद्याचं नाक कापल्याशिवाय पुरायचं नाही किंवा जाळायचं नाही. लोक म्हणाले ते बरं होतं की साहेब. तर तसं म्हणाले वसंतराव नाईक. तेव्हा मोदी चांगला आहे हे सगळे तुमच्या पृथ्वीराज चव्हाणपासून नंतर बोलणार आहेत, जेव्हा त्यांना असलं कोणतरी आलेलं बघायला मिळेल. तेव्हा चांगलं वगैरे आपण म्हणतो नाही, तारतम्यावर असतं. तुम्ही कोणाशी तुलना करून बोलता त्याच्यावर असतं. त्यामुळे अधिक बोलत नाही.